तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आमचं Fouji Lovers या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की M S F जे ब बल क्रमांक अडुसष्टमध्ये जे प्रशिक्षण प्रशिक्षणाची यादी लागलेली आहे मुलांची, त्या मुलांना Document दोन तीन Document लागतात मित्रांनो. त्याचबरोबर त्यांना पोलीस कॅरेक्टर किंवा मेडिकल सर्टिफिकेटसुद्धा लागतं. थोडक्यात माहिती म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचं जे असतं मित्रांनो, ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देऊ की कोणत्या कोणत्या जिल्ह्याचं किंवा कोणत्या कोणत्या शासकीय रुग्णा रुग्णालयाचं ते मेडिकल फिटनेस लागतं आणि त्यासाठी तुम्ही काय करा आहे, कुठं जायचं, कोणत्या कोणत्या ठिकाणी शा शासकीय रुग्णालय आहे, ते सविस्तर माहिती आपल्या या पी डी एफमध्ये आहे आणि ते आपण बघू. जर तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर तुम्ही नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा किंवा आपल्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. तर बघूया समोर जाऊन को कोणत्या ठिकाणी तुमचा तुमचा जिल्हा, जर कोणत्या जिल्ह्याची जी स सर्व जिल्ह्याची पी डी एफ आहे आपल्याकडे आणि ती तुम्हाला मी सविस्तर दाखवू शकतो की कोणत्या कोणत्या जिल्ह्यात तुम्ही फॉर्म टाकलेला आहे आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यात तुम्ही वेटिंगला आहे, त्या जिल्ह्याचं तुम्ही किंवा प्रॉपर जिल्ह्यात तुम्ही राहतात त्या जिल्ह्याचं तुम्हाला शासकीय रुग्णालय किंवा प्राथमिक केंद्र याचा मेडिकल फिटनेस तुम्हाला लागतं. तर बघू आपण. आणि काही दिवसांनाच तुम्हाला ऑर्डर येणार आहे मित्रांनो. हे बघा, या ठिकाणी यादी लागलेली आहे आपली. हे बघा, प्रशिक्षण क्रमांक सत्र प्रशिक्षण सत्र क्रमांक अडुसष्टमध्ये परीक्षणासाठी पाठवण्यात येणाऱ्या उमेदवाराची यादी म्हणजे चौ पस्तीसशे एक्केचाळीस मुलं आहे. आपण मागच्या व्हिडिओने बघितलं आहे, यूट्यूबवर जाऊन ही यादी तुम्ही बघू शकता किंवा माझे जे चॅनल आहे मित्रांनो, Telegram channel valmik sapkal या नावानं किंवा माझा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतो. या नंबरला तुम्ही हाय पाठवा, तुम्हाला मी तुमच्या पर्यंत ही पी डी एफ पाठवून देईन. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे यूट्यूब चॅनलवर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर टाकतो, तुम्ही नक्कीच त्या त्यामध्ये मला मेसेज टाका. माझ्या Telegram चॅनलवर मी तुम्हाला ही पी डी एफ पाठवून देईन. त्यासाठी तुम्हाला माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, नक्कीच तुम्हाला मी पी डी एफ पाठवून. त्यानंतर बघूया आपण दुसरी पी डी एफ, सॉरी तीच ओपन झाली. ही बघा, हे बघा मित्रांनो, M S F जे प्रशिक्षण केंद्र आहे मित्रांनो, त्यासाठी ही पी डी एफ आलेली आहे. प्रत्येक जिल्ह्याची पी डी एफ आहे मित्रांनो ही. प्रत्येक जिल्ह्यात जर तुम्ही संभाजीनगर असेल तर संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कोणकोणते शासकीय रुग्णालय आहे या जिल्ह्याचीच तुम्हाला पी डी एफ मिळेल किंवा त्या जिल्ह्यात काय काय तुम्हाला परीक्षण करायचं आहे, म्हणजे काय काय तपासणी करायची आहे, सर्टिफिकेट तुम्हाला आणायचं आहे आणि एम एस एफच्या ऑफिस किंवा ऑनलाईन आपल्याला अप्लाय करणं आहे किंवा ट्रेनिंगला जाताना तुम्हाला तिथं Document घेऊन जायचे आहे, फिटनेस सर्टिफिकेट किंवा कॅरेक्टर सर्टिफिकेट, हे दोन Document तुम्हाला तिथं न्यावे लागेल. तिथं त्याबरोबर त्याबरोबर बघा इथे पहा, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, महाराष्ट्र शासनाने वैद्यकीय महामंडळ म्हणजे जे बत्तीसवा माळा centre one world trade trade centre camp Parel road Mumbai, म्हणजे या जे एम एस एफचं ते ऑफिस असतं तिथला ॲड्रेस आहे मित्रांनो. हे बघा या ठिकाणी बघा, हे असं क्रमांक असं तो हे राहतं.
मेडिकल फिटनेस जर तुम्हाला असं राहतं मित्रांनो, तुम्हाला काय काय चेक करायचे हे बघा, इथं ते पत्रानुसार दिलं आहे. एकवीस सात दोन हजार पंचवीसला यादी लागलेली आहे आपली एम एस एफची. इथं बघा, महाशल्यचिकित्सक सर्जन, जिल्हा शासकीय रुग्णालय, सिव्हिल हॉस्पिटल, प्राथमिक आरोग्य केंद्र. बघा, जर तुमच्या जिल्ह्यामध्ये जर प्राथमिक आरोग्य केंद्र आहे किंवा जिल्ह्यातलं शासकीय रुग्णालय आहे किंवा कोणतेही रुग्णालय शासकीय म्हणजे सरकारी पाहिजे, त्या जिल्ह्याचं तुम्हाला मेडिकल फिटनेस किंवा तुमचे रक्त इथं बघा खाली बघा, महोदय, महामंडळाच्या प्रतिनिधी यादीवर पुरुष उमेदवारांची वैद्यकीय तपासणी करण्याबाबत. महोदय, उपयुक्त वि उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामार्फत परिशिक्षित यादीवरील पस्तीसशे पुरुष उमेदवार सर सुरक्षा रक्षक पदाच्या परीक्षेसाठी विविध राज्य राखीव पोलीस बल येथे पाठवण्यात प्रस्तावित आहे. म्हणजे तुम्हाला ज्या ठिकाणी एस आर पी एफचे कॅम्प असतं त्या ठिकाणी तुम्हाला पाठवण्यात येणार आहे. म्हणजे तिथं तुमची ट्रेनिंग होणार आहे, पंचेचाळीस दिवसाचा कालावधी राहणार आहे. सोबत जोडलेले यादीवर पुरुष उमेदवार हे सुरक्षा रक्षक पदाच्या परीक्षेसाठी वैद्यकीय दृष्ट्या म्हणजे बघा तुम्हाला वैद्यकीय परफेक्ट तुम्ही फिटनेस पाहायचं त्यांना, त्यासाठी तुम्हाला मेडिकल फिटनेस हे आवश्यक आहे बघा. किंवा कसं आहे यासाठी वैद्यकीय तपासणी म्हणजे तुम्हाला वैद्यकीय तपासणी करूनच तुम्हाला ते फिटनेस मिळतात. वैद्यकीय तपासणीसाठी आलेल्या पुरुष उमेदवारासाठी योग्य ते शासकीय शुल्क आकारून खालीलप्रमाणे वैद्यकीय तपासणी करून शासकीय पावती देण्यात यावी. म्हणजे तुम्हाला तिथं पावती मिळेल किंवा प्रमाणपत्र मिळेल, ते तुम्हाला तिथं आपलं एम एस एफ या ठिकाणी म्हणजे तुम्ही तिथं ट्रेनिंगला जातात त्या ठिकाणी तुम्हाला ते दोन Document घेऊन जावे लागेल. बघा काय काय करणं आहे तपासणी बघा, सी बी एस सी चाचणी, सी बी एस सी चाचणी करणं आहे, हिमोग्लोबिन म्हणजे रक्तगट म्हणजे सर्व शरीराची तुम्हाला करणं आहे, मानसिक व शारीरिक नेतृत्व तपासणी, सुरक्षा रक्षक पदाकरिता व शारीरिक आरोग्य हे सगळं तुम्हाला चेक करायचं आहे. आपले हाडं, डोकं, कानं परिपूर्ण तुम्ही फिटनेस पाहिजे, त्यासाठी तुम्हाला ते जबाबदारी घेणार नाही, म्हणजे तुम्हाला काही झालं ते जबाबदारी घेणार नाही एम एस एफवाले, त्याच्यासाठी तुम्हाला ही मेडिकल फिटनेस आवश्यक आहे मित्रांनो. हे बघा या ठिकाणी बघा प्रत्येक जिल्ह्याची पी डी एफ आहे. सोलापूर जिल्ह्याची बघा, ही सोलापूर जिल्ह्याची, सोलापूर जिल्ह्याने बघा जे मुलं सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे त्या मुलांना सोलापूर जिल्ह्याचं इथं दिलं आहे. काय काय तुम्हाला हे असं तुम्हाला काढून घ्यावं लागतं आणि तुमचं नाव आणि ते ते सगळं तुम्हाला मेडिकल फिटनेस करून हे पा हा फॉर्म तिथं योग्य योग्य C B S C haemoglobin. हे बघा या सांगली जिल्ह्यातले जे मुलं वेटिंगला आहे त्या मुलांसाठी हा फॉर्म आहे. सातारा जिल्ह्यातले बघा, सातारा जिल्ह्यातले जे मुलं वेटिंगला आहे त्यासाठी हा फॉर्म आहे. यवतमाळ जिल्ह्यासाठी मुलं वेटिंगला असेल त्या मुलांसाठी यवतमाळ जिल्ह्याचा हे बघा शासकीय चिकित्सा surgeon civil hospital Yavatmal, civil line Ranade hospital समोर यवतमाळ, ही तुमची जी जिल्ह्यामध्ये हॉस्पिटल असते त्या हॉस्पिटलची यादी आहे. कोल्हापूरसाठी बघा, कोल्हापूरसाठी बघून घ्या मित्रांनो, जे मुलं वेटिंगला आहेत त्या मुलांनी बघूनच घ्या. हा पी डी एफ जर तुम्हाला पी डी एफ लागेल असेल ना, तर माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिले मी टाकतो, तिथं जाऊन तुम्ही माझ्या नंबरवर हाय पाठवा. Telegram चॅनलवर माझं नाव valmik sapkal या Telegram चॅनलवर मला हाय पाठवा, मी तुम्हाला नक्कीच तुम्हाला पी डी एफ पाठवून देईन. नांदेडचे बघा, त्र्यंबकेश्वर नाशिकचे बघा, प्रत्येक जिल्ह्याची पी डी एफ आहे मित्रांनो. रायगडचे बघा, पिंपरी चिंचवड, पुणे, परभणी. सर्व मुलांनो हे बघा, तुमच्या जिल्ह्यात जे हॉस्पिटल नाव तुम्हाला माहीत नसेल त्या जिल्ह्याचं तुम त्यांनी हा शासकीय रुग्णालय आहे त्या जिल्ह्यामध्ये ते तिथलं ॲड्रेस दिलेला असतो. जालन्यातले मुलं बघा, जालन्यातले मुलं पण दिलेलं आहे. हे बघा, जळगाव जिल्हा, जळगावातले पण आहे. प्रत्येक जिल्ह्याची आहे. जे मुलं वेटिंगला आहे ते मुलांचं. धुळे, बुलढाणा, चैतन्यवाडी बघा इथंही आहे. बीड, छत्रपती संभाजीनगर बघा, जे मुलं छत्रपती संभाजीनगरमध्ये वेटिंगला असते त्या मुलांनी ॲड्रेस बघून घ्या आपले. मास्तर शासकीय चिकित्सा सर्जन, शासकीय रुग्णालय छत्रपती संभाजीनगर, बलतीन line area, V I P road, Amkhana, collector ऑफिसजवळ. बघा कलेक्टर ऑफिसजवळ आहे मित्रांनो, किंवा शासकीय रुग्णालय इथं आपलं एअरपोर्टजवळ आहे, चिकलठाण्यामध्ये तिथं आहे, किंवा आपली जुबली पार्कजवळ जी घाटी असते त्या घाटीचं किंवा प्राथमिक केंद्र, म्हणजे कोणते चालतं मित्रांनो. तुम्ही शासकीय रुग्ण प्राथमिक केंद्र जे असते महा कोणतेही तुम्ही आणू शकता. ही प्रत्येक जिल्ह्याची यादी आहे मित्रांनो. जर तुम्हाला जर आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला जर पी डी एफ पाहायची असेल, लागत असेल तर माझ्या Telegram चॅनलवर जाऊन मला न माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही माझा नंबर कॉल करा किंवा मला Telegram चॅनलवर जाऊन मेसेज करा. बस, धन्यवाद.